निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्यात रात्रीच्या वेळी ह्या सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधून नजर टाकली असता लांबवर एखाद्या डोंगरात लहानसा विस्तव पेटलेला दिसतो. दाट काळोखाच्या रात्रीत त्या डोंगरातून दिसणारी हलकीशी सोनेरी वाटणारी ती आगीची लकीर वळणं घेत घेत पुढे सरकू लागते आणि बघता बघता सारा डोंगर पेटायला लागतो. सकाळी पाहावं तर सारी डोंगर रांग बेचिराख होऊन काळी ठिक्कर पडलेली असते. त्या आगीच्या तडाख्यात वाळलेल्या लाकडांचे वासे स्फोटासारखे फुटत असतात. पोकळ बांबूंच्या बेटांचे ताशे झडू लागतात, धुरांचे लोट उठतात, पाखरं आणि प्राणी सैरावैरा धावू लागतात, किडे मकुडे ठिणग्यांसारखे फुटत असतात. दरवर्षी असा हा उभा आडवा सह्याद्री पेटून उठत असतो, तर तळ कोकण धुमसत राहतं. हजारो झाडांचा कोळसा एका दिवसात होऊन जातो. हे वणवे नैसर्गिक आणि मानवनिर्मित अशा दोन्ही कारणांमुळे लागतात. नैसर्गिक कारणांमध्ये आकाशातून वीज कोसळणं किंवा उन्हाळ्यातील अतिउष्णतेनं पानं किंवा गवत कोरडी पडल्यानं त्याच्यामध्ये ठिणगी पडल्याने लागतात. गवत पानं कुजताना झालेल्या मिथेनसारख्या ज्वलनशील वायूमुळेही आगी लागू शकतात. या डोंगरातल्या आगी आजच्या नवीन नाहीत आणि ते जगभरही आहे. अगदी अमेरिकेतही येलोस्टोन नॅशनल पार्कला लागलेली प्रचंड आग सर्वात मोठी समजली जाते. असे हे वणवे युगानुयुगे लागत आलेले आहेत. या जंगलनाशाच्या सगळ्या भल्याबुऱ्या गोष्टींबद्दल आपण केवळ सरकार आणि व्यवस्थेला जबाबदार धरत असलो तरी आज सह्याद्रीतली बहुतांश जंगलं, माळरानं, जमिनी खाजगी मालकीच्या आहेत ही वस्तुस्थिती अनेकांना माहिती नसते. ज्यांना हे माहिती असतं ते दुर्लक्ष करतात. सह्याद्रीतले वणवे मुख्यतः या मालकीच्या रानातून आणि गवती माळरानांमधून लागलेले असतात असं अभ्यासकांचं मत आहे. वणवा जसा निसर्गतः लागतो तसा तो लावलाही जातो. यात बऱ्याचदा माणसांचे हितसंबंधही असतात.
अनेकदा डोंगर उतारावरचा झाडझाडोरा पूर्ण कापून तिथेच वाळवून वैशाख महिन्याच्या अखेरीला तो पेटवून दिला जातो, कारण तिथे नाचणी पिकवायची असते आणि शेत तयार करायचं असतं. यातून अनेकदा सगळा डोंगरही पेटतो. अनेकदा शेतातील राब करताना झालेल्या निष्काळजीपणातून सारा डोंगर पेटतो. वणव्यांचं अजून एक कारण म्हणजे सूडबुद्धी. गावातील आपापसात असलेल्या मालकी जमिनीच्या वादातून अनेकदा मुद्दाम असे वणवे लावले जातात. बिडी काडी पिणारी निष्काळजी माणसं, रात्री बेरात्री चूड पेटवून शेकोटी करणारी माणसं, हौशी भटके यांच्यापासूनही अनेक वेळेला वणवे लागू शकतात. अशा अनेक गोष्टीतून डोंगरांना वणवे लागतात, पण अशा वणव्यांकडे पाहून हे दरवर्षीच लागतात असं म्हणण्याची एक परंपरा आहे. अशी आग लावल्याने गवत लवकर आणि जोमदार येतं. या वणव्यांमुळे गवताला लवकर धुमारे येतात, यावर बहुसंख्यांचा विश्वास आहे. आमच्या बापजाद्यांनी वर्षानुवर्ष हे असंच केलं, त्यामुळे हे करणं काही चूक नाही असं ते ठामपणे सांगत असतात. वणवा लावू नये किंवा वणवा लावल्याने निसर्गाचं पर्यायाने आपलंच नुकसान होतं याचं ज्ञान नसलेले हे लोक असतात. पण या वणव्यांमुळे दरवर्षी मातीचा वरचा सुपीक थर ठिसूळ होऊन जात असतो. त्यामुळे पावसाळ्यात त्या मातीची धूप प्रचंड वेगाने होते. त्याचबरोबर अनेक पशु, पक्षी, कीटक त्यात मरतात. गावरान गवताच्या जाती आणि प्रादेशिक वनस्पती त्यात जळून नष्ट होतात आणि निकृष्ट दर्जाच्या गवताचं प्रमाण वाढत जातं. अनेक वनौषधी वनस्पतीही नामशेष होतात. रखरखाट वाढून जमीन कोरडी पडते. असे अनेक दुष्परिणाम होत असतात. यावर नुसते कडक कायदे करून किंवा धाकदपटशा दाखवून हा प्रश्न सुटणार नाही. प्रत्येकाला जंगलाबद्दल जर आत्मीयता वाटली, वन उपजावर स्थानिकांना अधिकार मिळाले तर ते स्थानिकच असे वणवे लागू देणार नाहीत आणि लागलेच तर आपण स्वतः विझवण्यासाठी धावून जातील. यासाठी मोठ्या प्रमाणात लोकशिक्षण होण्याची गरज आहे. जमिनीवर उभं राहताना आपण त्या भूमातेच्या अंगावर पाय ठेवतो म्हणून नमस्कार करणारा, या जमिनीकडे पालनपोषण करणारी आणि पोट भरणारी धरती माता म्हणून तिच्यावर डोकं टेकणारा, असा निसर्गाबद्दल प्रेम असणारा जाणता समंजस समाज तयार होत राहिला तरच भविष्यात असे वणवे लागणार नाहीत.
हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा. व्हिडिओ ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.